Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Bulker पलटी, 32 टनी वजनामुळे क्रेननं देखील उचलेना.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur अक्कलकोट रोडवर SVCS प्रशालेसमोर मंगळवारी पहाटे एक बल्कर पलटी झाला. यामध्ये तब्बल 32 टनापेक्षा जास्त सिमेंट असल्यामुळे तीन तीन क्रेनच्या साह्यानं त्याला उचलण्याचं काम सुरू होतं. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत याला यश मिळालं नाही. सुदैवानं या घटनेत कोणाचाही जीव गेलेला नाही, अर्थात जीवितहानी झालेली नाही. हा बल्कर क्रमांक 32 AA 4644 शेडमवरून निघाला होता. आज पहाटे तो पलटी झाला. या बल्करला उचलण्याचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू होते. यामुळे बघ्यांची गर्दी झाली होती. सोलापूरच्या इलेक्ट्रो प्रदर्शनाला उद्यापासून होम मैदानावर होणार प्रारंभ. 260 स्टॉल्सचा सहभाग, 18 फेब्रुवारीपर्यंत प्रदर्शन खुलं राहणार. Solapur पुणे, Solapur मुंबई ही विमानसेवा उडान योजनेतून सुरू करण्यासंदर्भात भारतीय विमानतळ प्राधिकरणानं 31 जानेवारी रोजी काढलं परिपत्रक. 21 फेब्रुवारी रोजी टेंडर भरण्याची अंतिम मुदत. आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नांमुळे सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅन मशीन आल्यामुळे इच्छा भगवंताची ग्रुपच्या वतीनं करण्यात आला सत्कार. 12वीच्या परीक्षेला सोलापुरात झाला प्रारंभ. कॉपीमुक्त अभियानासाठी प्रशासनानं जोरदार प्रयत्न केल्यामुळे कुठेही अनुचित प्रकार नाही. Solapur मंगळवेढा रोडवर CNX हॉस्पिटलजवळ डीमार्टचे Solapur शहरातील तिसरे आउटलेट मार्चमध्ये सुरू होणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गोंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.
Solapur शहरातील विस्कळीत पाणीपुरवठा व गुंठेवारीचा प्रश्न आणि इतर समस्येवर आमदार विजयकुमार देशमुख यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांची घेतली आढावा बैठक आणि योग्य त्या सूचना दिल्या.
छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या रस्त्यावरील दुभाजकामध्ये Solapur महापालिकेनं लावली पामची झाडं. पंतप्रधान मोदी फ्रान्समध्ये म्हणाले, तंत्रज्ञानामुळे कधीही नोकऱ्या जात नाहीत, एआयमुळे जगभरात अनेक नोकऱ्या निर्माण होतील. मार्च अखेरपर्यंत राज्यात 25 लाख लखपती दीदी करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल सुरू करण्याची केली घोषणा. अजितदादांना जवळ करून एकनाथ शिंदेंना दूर करण्याची देवेंद्र फडणवीसांची रणनीती, अंजली दमानिया यांचा दावा. राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
आरोप झाला की राजीनामा घेण्याची पद्धत चुकीची, अशोक चव्हाणांची काँग्रेसवर टीका. म्हणाले, मला राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम झाला होता. जितेंद्र आव्हाड यांना फक्त रॉकेल टाकण्याचा धंदा येतो का? त्यांना Maharashtra शांत राहिलेला नकोय, आमदार सुरेश धस यांची टीका. छत्रपती संभाजीनगरमध्ये 12वीच्या परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गाडीला अपघात, 5 विद्यार्थी जखमी, 1 गंभीर, उपचार सुरू. बांगलादेश सरकारनं सुरू केले ऑपरेशन डेव्हिल हंट. माजी पंतप्रधान हसीना शेख यांच्या घरावर हिंसेप्रकरणी 1300 जणांना अटक. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणूक, ममता बॅनर्जी स्वबळावर लढणार, मात्र संजय राऊत म्हणाले, तृणमूल काँग्रेस इंडिया आघाडीचा भाग, सर्वांशी चर्चा करून निर्णय घेणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
मुंबई पोलीस कॉमेडियन समय रैना आणि यूट्यूबर रणवीर इलाहाबादिया यांची चौकशी करणार. इंडियाज गॉट लेटेंट शोमधील वादग्रस्त भागही यूट्यूबवरून काढून टाकला.
मनोज जरांगे पाटील जी गाडी वापरतात ती गाडी वाळू माफियांची, त्यांच्यावर तडीपारची नाही तर मक्का अंतर्गत गुन्हा दाखल करा, लक्ष्मण हाकेंची मागणी. Marathi कथाकार कादंबरीकार रावसाहेब रंगराव बोराडे यांचं निधन, वयाच्या 84व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. तानाजी सावंतांच्या मुलासाठी सरकारनं काही तासातच रान पेटवलं, मात्र गृह खात्यानं असंच मन लावून काम केलं तर आरोपी कृष्णा आंधळे सुद्धा गजाआड होईल, सुप्रिया सुळे यांचा सरकारला टोला.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.